का बाहेर पाठवू ठीक आहे, तुझं जागा नाही म्हणजे
काही का कामाला
जाडू साहेब आता जाडू करू. पाहिलं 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 पाहिलं
साहेब तिथे.
हो, नाही नाही करू करू.
बाबांनी शब्द दिला म्हणजे होईल आता काय.
हो.
हं.
असं असताना धुळे लोकसभेसाठी काँग्रेसची जागा ही निश्चित झाली असं नाना पटोलेंनी त्या दिवशी सांगितलं. मात्र काँग्रेसकडून अजून उमेदवार नाहीये, म्हणजे सक्षम उमेदवार नाही किंवा अजून उमेदवार डिक्लेअर झाले नाही, तर ही जागा शिवसेनेला सोडण्याच्या संदर्भात देखील चर्चा राजकीय वर्तुळात सध्या सुरू आहे.
जागा अजून निश्चित नाही किंवा उमेदवार निश्चित नाही असं नाही आहे. अजून ते डिक्लेअर करत नाही हा एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे. त्यामुळे आपण बघा की व्यूहरचना ही फार परफेक्ट इंडिया आघाडीकडून खेळली जाते. आधी बी जे पीची यादी आम्ही बघणार आहोत आणि त्यानंतर मग काँग्रेसकडून कोणते सक्षम चेहरे द्यायचे त्यावरती निर्णय हे बऱ्यापैकी फायनल स्टेजेसला आहेत. सी ई सीची मीटिंग पुढच्या आठवड्यात दिल्लीत होणार आहे, तोपर्यंत हे सर्व बऱ्यापैकी क्लिअर झालेलं असेल आणि धुळे लोकसभेला इंडिया आघाडीचा उमेदवार हा फार ताकदीने लढणार आहे एवढं आपण लक्षात घ्या.
जर भाजपने त्या ताकदीचा उमेदवार दिला तर काँग्रेसकडे समजा तसा उमेदवार समजा नसेल मिळाला तर शिवसेनेला ही जागा सोडण्याची तयारी आपली असेल का?
काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष हे तिघही एक दिलाने ही निवडणूक लढत आहेत. त्यामुळे कोणत्या पक्षाला जागा सुटते ह्या विषय आज आमच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही आहे. ती जागा इंडिया आघाडीची निवडली पाहिजे हा आमच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे. उद्या तशाच्या चर्चांमध्ये जर शिवसेनेकडून प्रस्ताव आला आणि शिवसेनेने जर जागेची मागणी केली तर त्याच्यावरती सुद्धा आमचा पक्ष नक्कीच विचार करेल असं मला वाटतं.
लोकसभेच्या तोंडावरती अशी पण एक राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू आहे की तुम्ही पण भाजपत जाण्याच्या तयारीत आहात, अशा चर्चा सध्या सुरू आहेत.
मी आता इथे तुमच्यासमोर बसलो आहे आणि तुम्ही बघाल तर माझी जी तयारी चालू आहे भारत जोडो यात्रेची ती अत्यंत ताकदीने आणि जोरात चालू आहे. आम्ही विचारांनी काँग्रेसशी जुटलेले लोक आहोत. त्यामुळे अशा चर्चा हे माझ्याविषयी नाही, काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याविषयी, प्रत्येक नेत्याविषयी हे पसरवायचं काम चालू आहे. हे षडयंत्र नेमकं कोणाचं आहे, हे अफवा कुठून येतात याचा आपण कुठेतरी अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या अफवांमध्ये अजिबात तथ्य नाही, तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवू नका.
ठीक आहे, thank you.
Role.
Dhule लोकसभेची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वाट्याला जाते आहे अशा प्रकारची चर्चा गेल्या दोन दिवसापासून सुरू झालेली आहे. आजच्या क्षणाला दिनांक नऊ मार्चला आज पक्षाकडचे जे अपडेट्स आमच्याकडे आहेत, ही जागा काँग्रेस पक्ष सक्षमपणे लढत आहे. काँग्रेस पक्षाचे या जिल्ह्याचे नेते आणि विद्यमान आमदार आणि काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष कुणालबाबा पाटील ही जागा लढवण्यासाठी त्यांच्या पक्षाचा एक सक्षम उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. उद्या कदाचित वरच्या स्तरावर धुळे लोकसभेची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने लढवावी अशा प्रकारचा आदेश जर आमच्या पक्षप्रमुखांनी आम्हाला दिला तर त्या बाबतीमध्ये आमच्या उमेदवारांचा विचार होऊ शकतो. पण आज आमची महाविकास आघाडी ही मजबूत आहे. याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस पक्ष आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची मजबूत गठबंधन आहे. मित्रपक्षांचं आमचं गठबंधन मजबूत आहे. आमच्यामध्ये वंचित असतील, शहरातले जे जिल्ह्यातले डावे विचारसरणीचे जे काही समविचारी पक्ष असतील ते देखील आमच्या अनेक मिटिंगांना, बैठकांना येत आहेत. मध्ये संविधान बचाव, ई व्ही एम हटाव अशा अनेक बैठका आम्ही गेल्या सहा महिन्यापासून घेतो आहे. तिथे देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी चालवलेली हुकुमशाही, यांनी चालवलेलं या देशामधला एक वेगळा कारभार, ज्याच्यामुळे E D, C B I हे त्यांचे मित्रपक्षासारखे वागतायत आणि या लोकांना अद्दल घडवावी अशा प्रकारचा संकल्प धुळे जिल्ह्यातल्या जनतेने केलेला आहे. त्यामुळे विद्यमान भाम खासदार भामरे यांचा सर्वे देखील खराब आलेला आहे. ते विजयी होऊ शकणार नाही अशा प्रकारची सूत्र मिळाल्यामुळे तब्बल बारा लोकांनी नं धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणजे आज भाजपचा उमेदवार अजूनही निश्चित होत नाही आहे आणि म्हणून ही जागा काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही सक्षमपणे लढू, जिंकू. जो आदेश येईल तो आम्ही पाळू. आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत, वंदनीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि उद्धव साहेबांचा आदेश मानणारे आम्ही शिवसैनिक आहोत. जो आदेश आम्हाला येईल तो आम्ही पाळू.